तर Ajit Pawar म्हणतात, जे व्हायचं ते संविधानिक नियमांच्या चौकटीत राहूनच झालं पाहिजे, मग पार्थ पवारावर गुन्हा का दाखल केला नाही, असा सवाल सुषमा अंधारेंनी सरकारला विचारलाय. तर न्यायप्रिय अजितदादांना गुन्हा दाखल न करणं अजिबात आवडणार नाही, असा टोलाही त्यांनी लगावलाय.
सगळं संविधानाने करायचंय आणि संविधानात सांगितलंय की कायद्यासमोर सगळे समान आहेत, तर मग पाटलांवर गुन्हा दाखल होतो आणि पार्थ पवारांवर गुन्हा दाखल होत नाही. कदाचित हे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि न्यायप्रिय असणाऱ्या अजितदादांना सुद्धा अजिबात मानवणारे नसेल. त्यामुळे पार्थ पवारांना नेमकं कशामुळे वाचवलं जातंय याचं उत्तर आता डिपार्टमेंटने द्यायला हवं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.